भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त गजानन गायकवाड व त्यांच्या पत्नी सुविधा यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते कैलास पाचगे यांच्या हस्तेही पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अधिक माहिती अशी की यावेळी संपूर्ण गावात लोकशाही अण्णाभाऊ साठे यांचे ढोल ताशाच्या गजरात व रथावर मिरवणूक काढून ठिकठिकाणी प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी अ, सर्व समाज बांधव, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, पुढारी, राजकीय मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, अ, सर्व अ, सर्व समाज बांधव, तरुण, महिला, पुरुष व पत्रकार यांच्यासह शेकडो नागरिक यावेळी हजर होते. अशी माहिती वालसावंगी समाज बांधव गजानन गायकवाड यांनी बोलताना दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज न्यूज चॅनल, जालना.